सध्या राज्यामध्ये साथीच्या स्वरूपात पसरत असलेल्या Guillain-Barre syndrome याला नेमकं म्हणायचं काय, त्याचं नाव या आजाराचं काय आहे, याच्याबद्दल खूप मोठ्या प्रमाणावर सगळीकडे कन्फ्युजन आहे. आणि या आजाराचा इतिहास नेमका काय आहे, तर एकोणीसशे सोळा साली गियाबारी आणि स्ट्रोहल या दोन डॉक्टरांनी मिळून एक वेगळ्या प्रकारच्या केसेस रिपोर्ट केल्या आणि त्याच्यावरून या दोघांवरून या आजाराचं नाव पडणार होतं. पण याच्यामध्ये थोडेसे थोडंसं राजकारण झालं आणि स्ट्रोहलचं नाव बाजूला पडलं आणि फक्त गियाबारीचं नाव पुढे आलं. तर याला याचा जो उच्चार आहे तो लिहिताना आपण बऱ्याच ठिकाणी त्याला गुलियन बारी असं म्हटलं जात आहे, कारण एल आहे, गुलियन बॅरी म्हटलं जात आहे, गुलनबारी म्हटलं जात आहे. पण वैद्यकीय शास्त्रामध्ये याचा खरा उच्चार जो आम्हाला शिकवला जातो तो आहे Guillain-Barre syndrome. याचाच अर्थ गुलियन मधलं एल जे आहे ते सायलेंट आहे आणि त्याचा उच्चार न करता याला या आजाराला आपण म्हटलं पाहिजे Guillain-Barre syndrome.